किम्स मानवता हॉस्पिटल येथे किडनी ट्रान्सप्लांट प्रोग्रामला सुरुवात. नाशिक. किम्स मानवता हॉस्पिटल नाशिक येथे आज डॉक्टर्स डे आणि किडनी ट्रान्सप्लांट प्रोग्राम या दोन्ही खास प्रसंगानिमित्ताने एक भव्य कार्यक्रम पार पडला. यामध्ये किडनी ट्रान्सप्लांट विभागाच्या यशस्वी वाटचालीचा गौरव करण्यात आला, तसेच हॉस्पिटलमधील डॉक्टरांच्या सेवेचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने झाली. उपस्थित डॉक्टर, ट्रान्सप्लांट रुग्ण आणि त्यांचे कुटुंबीय हे या प्रेरणादायी क्षणाचे साक्षीदार ठरले. किडनी ट्रान्सप्लांट प्रोग्रामचे प्रभावी मार्गदर्शन डॉक्टर मोहन पटेल, किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ यांनी केले. त्यांनी ट्रान्सप्लांट युनिटच्या यशस्वी केसेसचा आढावा घेतला आणि या उपचारांमुळे रुग्णांच्या आयुष्यात घडलेल्या सकारात्मक बदलांवर प्रकाश टाकला.
नमस्ते, मी डॉक्टर मोहन पटेल, किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ, किम्स मानवता हॉस्पिटल. आज अ, आम्ही डॉक्टर्स डेच्या निमित्ताने अ, नाशिक आणि उत्तर महाराष्ट्रातील रुग्णांसाठी किडनी ट्रान्सप्लांट प्रोग्राम लॉन्च करीत आहोत. अ, त्यानिमित्ताने मी तुमच्याशी संवाद साधतोय. अ, भारतामध्ये किडनीचा फेल्युअरचं प्रमाण खूप वाढत चाललं आहे. त्यामागे डायबिटीस, ब्लड प्रेशर यामुळे होणारे अ, किडनीचे आजार हे मुख्य कारण आहे आणि किडनी फेल्युअरमध्ये बऱ्याच वेळेस ट्रा व्यवस्थित अवेअरनेस नसतो आणि बऱ्याच वेळेस गायडन्स मिळत नाही, त्यामुळे रुग्ण व्यवस्थित डिसिजन घेत नाही. पण किडनी फेल्युअरसाठी ट्रान्सप्लांट हा सर्वोत्तम पर्याय आहे आणि ट्रान्सप्लांटमुळे पेशंटचं आयुष्य हे नॉर्मल होत असतं, तो सर्वसामान्यांसारखा जी जीवन जगू शकतो आणि याच्यासाठीच आम्ही किम्स मानवतातर्फे ट्रान्सप्लांट प्रोग्राम लॉन्च करत आहोत. त्याच्यामध्ये आम्ही विशेष करून डॉक्टर्स डेच्या निमित्ताने ट्रान्सप्लांटचा जी प्राईस आहे ती पाच लाखापर्यंत ठेवली, जेणेकरून पेशंटला अ, कमीत कमी कॉस्टमध्ये सगळ्यात दर्जेदार सुविधा मिळेल आणि चांगला ट्रान्सप्लांट होईल. यामागे आमचा उद्देश असा आहे की रुग् नाशिकमधील आणि उत्तर महाराष्ट्रातील रुग्णांना वारंवार मोठ्या सिटीमध्ये जाऊन अ, जो ज्या हाल अपेष्टा सहन करायला लागतात, त्यापासून अ, तीच सुविधा जर आपण अ, चांगल्या दरामध्ये इथं अवेलेबल करून दिली तर त्याच्याने ट्रान्सप्लांट प्रोग्रामला चालना मिळेल, असा आमचा उद्देश आहे.
नमस्कार. अ, माझ्या मिस्टरांना दोन वर्षापूर्वी किडनीचा आजार चालू होता. अ, आम्ही डॉक्टर मोहन पटेल सरांकडे ट्रीटमेंट घेतली होती आणि डोनर माझी मम्मी होती. आम्ही खूप वेळा ऐकलं होतं की रक्ताच्याच नात्यात कोणीही किडनी डोनेट करू शकतं, पण सरांनी आम्हाला सांगितलं होतं की असं काही नसतं, सासू जावायला किडनी देऊ शकते. पण आज दोघंही व्यवस्थित आहे. अ, दोन वर्षापासून ट्रान्सप्लांट झाल्यानंतर काही त्रास नाही आहे. मम्मी व्यवस्थित काम करू शकते, तेही व्यवस्थित काम करू शकतात.
त्यामुळे आम्ही एकदाही डायलिसिस केलेलं नव्हतं. आता मगाशी सरांनी सांगितलं की किडनी फेल्युअर पहिले आपण डायलिसिस करण्याच्या पहिले जर आपण ट्रान्सप्लांट केलं तर कधीही चांगलं असतं. आम्ही तेच केलं होतं. दोन वर्षापूर्वी किडनी ट्रान्सप्लांट व्यवस्थित झालं आहे. सरांनी अजूनही व्यवस्थित मेडिसिन्स हे सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहेत. सरांचे खूप खूप आभारी आम्ही.
नमस्कार, मी डोनर आहे. मी जावयांना किडनी दिलेली. असा त्यांना दोन वर्षापासून प्रॉब्लेम आलेला होता, तर आम्ही खूप टेन्शनमध्ये होतो. आम्ही लगेच पुढाकार करून आणि लगेच ऑपरेशन करून डॉक्टर मोहन पटेल सरांकडे किडनी ट्रान्सप्लांटचा कार्यक्रम मी किडनीचा करून घेतला. आता जावाई पण व्यवस्थित आहे आणि मी पण डोनर, मी पण व्यवस्थित आहे, काही त्रास नाही. सरांचे आभार मानतो की सरांनी आम्हाला खूप साथ दिली.